न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांचे अतुलनीय शौर्य! घाटंजी येथील चोरीचा छडा लावत 12 गुन्हे उघडकीस आणले. कर्तव्यनिष्ठा, चिकाटी आणि कठोर परिश्रमामुळे घाटंजी तालुक्यातील पोलिसांनी पुन्हा एकदा आपली शान सिद्ध केली आहे. घाटंजी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री केशव ठाकरे यांनी एका चोरीच्या गुन्ह्याचा यशस्वी तपास करत केवळ आरोपीला अटकच केली नाही, तर तब्बल 12 गुन्ह्यांची उकल करून दाखवली आहे. त्यांच्या या अविश्वसनीय कामगिरीबद्दल त्यांना 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त गौरवण्यात आले. असा घडला थरार... घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये अ.क्र. 574/2025, कलम 303, 3(5) अंतर्गत एक गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. एका अज्ञात आरोपीने एका फिर्यादीच्या बॅगेतून काढलेल्या 1 लाख रुपयाची पिशवी कापून ती चोरीला गेली होती. या गुन्ह्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी लगेच तपास सुरू केला. त्यांनी बस स्थानकावर जाऊन चौकशी केली असता त्यांना आरोपी पारवा रोडने पळून गेल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी तातडीने सूत्रे हलवली आणि आरोपीला अटक केली. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीकडून चोरीला गेलेली संपूर्ण रक्कम परत मिळवण्यात पोलिसांना यश आले. 12 गुन्ह्यांची उकल. पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला. या तपासामुळे यवतमाळ जिल्ह्यासह नांदेड, वाशिम, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यामधील एकूण 12 गुन्हे उघडकीस आले. ही कामगिरी यवतमाळ जिल्हा पोलीस दलासाठी अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. गौरव सोहळा. श्री केशव ठाकरे यांच्या या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत यवतमाळ जिल्हा पोलीस विभागाने त्यांचा सन्मान केला. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, जिल्हाधिकारी विकास मीना आणि पालकमंत्री माननीय श्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या कामगिरीचे पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी केवळ आपले कर्तव्यच नाही, तर नागरिकांचा पोलीस दलावरील विश्वासही दृढ केला आहे.